शहरातील सावरकर नगर परिसरातील मनोबल सोसायटीत यंदाच्या गणेशोत्सवात दत्तात्रेय चिव्हाणे यांच्या घरातील सजावट विशेष आकर्षण ठरत आहे तब्बल पंचवीस दिवसाच्या अथक परिश्रमानंतर कुटुंबाने काशी विश्वनाथ मंदिराचा सा देखावा साकारला असून तो पाहण्याकरिता परिसरातील भाविक नागरिक मोठ्या संख्येने येत आहेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या कारवाच कार्याचा आढावा घेऊन बांधलेल्या काशी विश्वनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा उभारण्यात आला आहे या माध्यमातून अहिल्यादेवींना अनोखी मानवंदना अर्पण करण्यात आलेली आहे इतिहासातील त्यांच्या पराक्रमाची व समाजासाठी त्यांनी केलेल्या कार्याची जाणीव या सजावटीतून भाविकांना होत असून अहिल्यादेवी होळकर यांचे विचार घरोघरी पोचावेत यासाठी एक पत्रक देखील देण्यात येत आहे सजावटी इतकीच गणेश मूर्ती ही आकर्षणाचा विषय ठरली आहे दत्तात्रय चिव्हाणे यांचा मुलगा प्री प्रणय चिव्हाणे यांनी शाडू मातीपासून स्वतःच्या हाताने ही मूर्ती घरीच साकारली आहे पर्यावरण पूरकतेचा संदेश देत कुटुंबाने यंदा ही परंपरा जोपासली आहे यादी चिहाणे कुटुंबाने संस्कृती आरोग्य धनसंपदा वृद्धसेवा ऑनलाईन फायदे तोटे मोबाईलचा दुरुपयोग अशा सामाजिक अलोक जनजागृतीपर देखावे साकारले होते हा देखावा बनवण्यासाठी जवळपास वीस ते पंचवीस दिवस लागले आहेत त्याच्यामध्ये एवढी बारीक कामं आहेत ना ते मंदिराचं डिझाईन वगैरे त्याच्यामुळे त्याला एवढा वीस ते पंचवीस दिवस लागले आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा आमची मूर्ती इको फ्रेंडली आहे शाडू मातीपासून माझा मुलगा प्रणय चिवाणे यांनी बनवलेली आहे दरवर्षी आम्ही शाडू मातीपासून बनलो आणि विसर्जन करताना आम्ही पर्यावरणपूरक आहे असल्यामुळं ती माती पूर्ण विसर्जित होते